मिरजेतून सहा डिसेंबर चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हजारो अनुयायी मुंबईकडे रवाना. जाणाऱ्या अनुयायांना आरपीआय व विवेक अप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अल्पोपहाराचं वाटप. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. त्या दिवसापासून जगभरात अनेक भीम अनुयायी हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई इथं चैत्यभूमीवर जात असतात. तसेच मिरजेतूनही आणि सांगली जिल्ह्यातून भीम अनुयायी हे मुंबईला जात असतात. गेल्या सव्वीस वर्षापासून मिरजेत Republican Party of India Athawale गट आणि विवेक कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं मुंबईला जाणाऱ्या भीम अनुयायांना पाणी आणि अल्पोपहाराचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचं नियोजन आरपीआयचे युवक शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे यांनी केले होते. यावेळी श्वेतपद्म विवेक कांबळे, पोपट कांबळे, नागेश राठोड, संतोष शिवाजी जाधव, सोहेल कांडेकरी, राजू कौतुले, संतोष कांबळे, सचिन सकटे, मिलिंद गुरव, लाडखान अथणी, सचिन चौगुले, विक्रांत कांबळे, विशाल गाडे, त्रिदल वाघमारे, हनुमंत कांबळे, निरंजन कांबळे, अजय वाघमारे, रितेश कांबळे, सतीश खरात, पवन कांबळे, रोहित आवळे, राहुल पुजारी, अभिनव कांबळे, लखन कांबळे, इम्तियाज खडीवाले आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उद्या सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिनानिमित्त सर्व देशभरातून बाबासाहेब आंबेडकरांवर अनुयायी देशभरातून चैत्यभूमी येथे त्यांना अभिवादन करण्यास येत असतात. गेल्या सव्वीस वर्षापासून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मिरज येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि विवेक अप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या सर्व भाविकांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि विवेक अप्पा चा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं अल्पोपहार आणि जेवणाची व्यवस्था, त्यांना आपण पास देण्याची व्यवस्था करून त्या भाविकांना आपण जाण्याची चांगली सोय इथं करीत असतो. याही वर्षी आमच्या सर्व टीमनी इथं या पद्धतीची चांगली सोय करून भाविकांना जाण्यासाठी एक उत्तम असं अल्पोपहार आणि पास देण्याची व्यवस्था याही वर्षी आपण केलेली आहे.